नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील मंडळातील चिचोंडी पाटील गावातील पिंपळा रस्ता व नांदूर रस्ता तसेच कुराण परिसरात शेतकऱ्यांच्या आंब्याच्या फळबागाला अचानकपणे आग लागली होती. या आगीत आंब्यांच्या झाडांची मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मात्र आंब्यांच्या बागेला लागलेली आग नेमकी कशामुळे लागली की कोणी लावली हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेले नाही. दरम्यान नुकसानीबाबत तलाठी व कृषी सहाय्यक अधिकारी यांनी या घटनेची दखल घेत तात्काळ पंचनामा करावा, त्याचप्रमाणे याची सखोल चौकशी करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी चिचोंडी पाटील गावचे सरपंच शरद पवार यांनी केली आहे.
आपण या ठिकाणी आज पाहू शकता चिचोंडी पाटील अ, प- गावाच्या आणि नांदूरच्या शिवावरती चिचोंडी पाटील हद्दीमध्ये आंब्याच्या बागेला या प्रकारे आग लागून अक्षरशः दोनशे ते तीनशे आंब्यांची या ठिकाणी अ, जळीत झालेलं आहे. खूप मोठी नुकसान शेतकऱ्यांची झालेली आहे. या ठिकाणी भाऊ मेत्रे असतील आणि आपले आमचे सहकारी चंदूकाका पवार यांची सुद्धा या ठिकाणी शेत जळून या ठिकाणी आंब्यांची मोठी नुकसान झालेली आहे. शासनाने या शॉर्ट सर्किटचा त्वरित पंचनामा करून या संबंधित शेतकऱ्यांना मोठी जी अम, हानी झालेली आहे, जळीत झालेली आहे, याचे नुकसान भरपाई देण्यात यावी. या ठिकाणी आपण पाहू शकता संपूर्ण अ, दोनशे आंब्यांची बाग जळून खाक झालेली आहे. दोन तीन दिवसापूर्वी सुद्धा कुराण परिसरात अशीच आग लावून अनेक शेतकऱ्यांच्या मालमत्ता जळालेल्या आहेत, त्याचा सुद्धा पंचनामा व्हावा अशी या निमित्ताने विनंती आहे.